नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मूगडाळ आणि पालकची भाजी दाखवणार आहे, म्हणजेच रस्सा भाजी दाखवणार आहे. खूप छान लागते ही आपली मुगडाळ पालकची रस्सा भाजी आणि पटकन होते आणि चविष्ट आहे, त्याबरोबर पौष्टिकसुद्धा आहेच. तर आता ही आपली पालकची रस्सा भाजी मी इथे बनवलेली आहे. बघा, तुम्हाला मी दाखवते, बघूनच कळलं असेल, भाजीवरूनच कळतं की भाजी खायला सुद्धा किती छान लागते. ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खूपच टेस्टी लागते. तर आता ही भाजी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे मी मुगाची डाळ भिजत ठेवली होती आणि ती कुकरला शिटी लावून उकडवून घेतलेली आहे. आपल्याला हवं असेल तर आपण अख्खे मूग वापरले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर इथे पालक जो आहे तो स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे एक टॉम बटाट कांदा घेतलेला आहे छोट्या साईजचा, एक टोमॅटो, कढीपत्ता, मिरचीने आलं लसूण ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर इथे पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर तेल घालून घेतले. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये कढीपत्ता, आलं लसूण आणि मिरची घालून घ्यायची आहे. आलं लसूण, कढीपत्ता, मिरची घातल्यानंतर आपल्याला ते थोडीशी राई घालायची आहे, जास्त नाही, किंचित अशी राई घालून घ्यायची आहे. तर इथे मी चांगलं परतून घेतलं आलं लसूण वगैरे. त्यानंतर थोडीशी राई घालून घेतलेली आहे, तीसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. आणि चांगले मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा जो आहे तो सुद्धा आपल्याला चांगला मिक्स करून परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग जो आहे तो फक्त आपल्याला थोडासा मऊ होईपर्यंतच ठेवायचा आहे, जास्त लाल करून घ्यायचा नाही कांदा. तर आता कांदासुद्धा आपला बघा नरम झालेला आहे. तर त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतला आहे. टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे एक मिनटं असा. तर ही आपली भाजी बनायला अगदी झटपट आहे आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी आहे. टोमॅटो परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी आपला जो पालक आहे तो घालून घेतलेला आहे आणि पालकसुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे कांदा टोमॅटोमध्ये थोडा मऊ होईपर्यंत. तर तुम्ही ना ही आपली जी पालक मुगाच्या डाळीची भाजी आहे ना करून बघा, खरंच खूप छान लागते. भातासोबतसुद्धा खूपच टेस्टी लागते ही भाजी आपली. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, हळद घालून घेतलेली आहे. लाल तिखटमध्येच गरम मसाला वगैरे आहे, त्यामुळे वेगळा मसाला घालायची गरज लागत नाही. तर मसाले घातल्यानंतर पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचे आहेत आपले मसाले पालकमध्ये आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये आपली जी मुगाची डाळ आपण शिजवून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. तर इथे मी डाळसुद्धा घालून घेतले. आपल्याला जशी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आहे. तर मी ही रस्सा भाजी करणार आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि जसं लागेल त्याप्रमाणे थोडंसं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे, कारण तिला आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे.
तर इथे आता मी मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर आता इथे आपण मीठ घालून घेऊया. तर इथे मीठ घालून घेतलेलं आहे. तर इथे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर अजून थोडंसं पाणी घालायची आपल्याला गरज आहे, कारण तिला वाफ काढायची आहे, त्यामुळे थोडं पाणी लागेल. तर इथे मी अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि पाणी घालून तिला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दोन मिनटं स्लो गॅसवरती चांगलं वाफ काढून घ्यायची आहे भाजीला. तर आपली दोन मिनटं झालेली आहेत. बघा मस्त अशी भाजी आपली चांगली सेट झालेली आहे. छान असा रस्सासुद्धा तयार झालेला आहे. तर ही गरम गरम भाजी आपली खरंच खूप छान लागते खायला, भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत वगैरे सुद्धा. तर आता थोडंसं गूळ घालूयात, छान असा गोडसरपणा येतो त्याने आपल्या भाजीला. तर आपण टोमॅटो घातलेला आहे त्यामुळे दुसरा आंबट घालायची गरज नाही आपल्या त्याच्यामध्ये. तर गूळ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपली मस्त अशी मूगडाळ आणि पालकची भाजी तयार झालेली आहे. तर इथे बघा मी ही भाजी आपली बाउलमध्ये काढून दाखवलेली आहे. मस्त अशी गरम गरम आता पाऊससुद्धा सुरू आहे. अशी वाफळते आपली मुगडाळ पालकची भाजी करून बघा. आणि ही रस्सा भाजी खरंच खूप टेस्टी लागते. कधी जर आपल्याला भातावरती वरण वगैरे करायचा कंटाळा आला असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही मुगडाळ पालकची भाजी करून बघा, खूपच टेस्टी लागते. अगदी झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला आणि साधी सोपी पद्धत आहे एकदम. तर तुम्हाला आजची ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.